होता होता सावरकर राहून गेलं, त्यामुळे पुन्हा एकदा तुम्ही दिग्दर्शित, तुम्ही निर्मित केलेला सावरकर सिनेमा आम्हाला पडद्यावर पाहता येईल का?
नाही, मला काय माहिती ना, मला लहानपणापासून सावरकरांबद्दल फॅसिनेशन होतं, म्हणजे भयंकर. आणि मला तो सिनेमा करायचा होता. बेसिक आयडिया माझीच होती सिनेमा करायचा. अनफॉर्च्युनेटली आता त्याला कारणं आहेत, मी काय बोलणार, पण झाला पिक्चर याचा आनंद आहे, कोणीतरी केला याचा आनंद आहे. तो कसा झाला हे मी पाहिलेलं नाही आहे, कारण मला त्याचा त्रास होईल, कारण मी खूपच पॅशनेटली सिनेमा बनवणार होतो. पण आता काही राहिलं आहे का, मी वेगळ्या पद्धतीने, म्हणजे मी आता सावरकरांची गोष्ट त्यांनी सांगितली बरं, रणदीप हुडाला सावरकर माहीत नाही का? त्याला अजिबात माहिती नव्हते. पण जेव्हा त्यांनी ठरवलं सावरकरांबद्दल वाचायचं, त्यांनी जगातलं सगळंच वाचलं, तो काळ वाचला. त्यामुळे पण तो काळ वाचल्यामुळे थोडासा हा प्रॉब्लेम झाला की त्याला खूप गोष्टी त्यात टाकाव्याशा वाटल्या, ज्या मला वाटतं की सावरकर ह्या कॅरेक्टरवर अन्याय करण्यासारखं होतं. सावरकरांची स्वतःचीच गोष्ट एवढी ग्रेट आहे, त्यांना हे टेकू लावायची काही गरज नव्हती, त्यांना काही गरज नव्हती. मी गांधी नावाचा पिक्चर पाहिला ॲटनबरोचा, त्याच्यात त्यांनी काही त्या गांधीची मुलं दाखवली नव्हती, किंवा नथुराम गोडसेला फार महत्त्व दिलं नव्हतं, एवढी गोळी महत्त्व संपलं, कारण त्याला पिक्चर बेसिकली गांधी होतं. मला तेच होतं की सावरकरांबद्दल बनवतोय ना, ह्या का मला ही उसनी लोकं हवी आहेत, ते कॅरेक्टरच माझं इतकं ग्रेट आहे. पण झालं, त्यांनी केला पॅशनेटली केला, काय 100% पॅशनेटली केला, तो झपाटलेला का त्यांनी केला picture.
हो.
Whether I agree with it मला माहिती नाही, म्हणून मी बघत नाही, कारण जाऊ दे ना, त्याला क्रेडिट, तू बनवलंयस ना, मला तुझा चांगलं वाईट मला काहीच म्हणायचं नाही, मी तुला एवढंच क्रेडिट देईन की तू बनवला, जो पिक्चर आम्हाला वाटत होता सावरकरांवर बनवावा तो तू बनवलास. पण तो असताना माझा पिक्चर झालाच नसता, कारण आमचं डिफरन्स ऑफ ओपिनियन झालं असतं आणि त्यात प्रोड्युसर सफर झाला असता. पण आत्ता पुन्हा पण मला एक पैलू आहे जो मला कधीतरी करावासा वाटतो, इथे सांगण्यात काय पॉईंट नाही, आपण त्याला करू. पण मला हिस्ट्री, मला सावरकरांबद्दल आणि सावरकरांबद्दल सांगण्यासारखं खूप आहे.